नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढणार आहोत अक्षय तृतीयेसाठी सुंदर कळस रांगोळी. तर इथे मी 5 ते 5 ठिपके काढून घेतले आहे आणि आपण आता काढायला सुरू करणार आहोत. तर अगोदर आपण 1 2 3 या ठिपक्यांना रेष ओढून घेणार आहोत. त्यानंतर आपण या ठिपक्याला जोडून घ्यायची आहे, इकडे या ठिपक्याला, तसंच इथे आता सरळ या ठिपक्याला सरळ रेष ओढून घ्यायची आहे, इकडे पण आणि इथे पण आपण इथे जो ठिपका आहे त्या ठिपक्याला जोडून घेणार आहोत. इथे पण अशी सरळ रेष ओढून घ्यायची आहे आणि आता या ठिपक्याला जोडायची आहे.
गेलवा से निकलते निकलते मौसम आज भी खराब होने लगता है और जैसे ही हम अपने रूपकुंड ट्रेक की लास्ट कैंप साइट पर पहुंचते हैं, तेज बारिश और ओले गिरना शुरू हो जाते
तसंच ही आता या ठिपक्याला जोडायची आहे, या ठिपक्याला, आणि आता हे आपण जोडून घेणार आहोत.
हैं। यहाँ पे स्नोफॉल लग चुकी है मेरे सामने, मतलब मेरे पीछे धूप निकली हुई है, यहाँ पे स्नोफॉल हो रही है और ये रहा रिंकू।
आता आपण इथून या ठिपक्याला असे जोडून घेणार आहोत, इकडे असे, आणि इथे एक ठिपका ठेवून आपण नारळ काढणार आहोत आणि इथे आपण पान काढणार आहोत. तर अशा प्रकारे आपण पान काढून घेतलं आहे.
अब अगर ज़्यादा स्नो पड़ती तो रूपकुंड का सब बर्फ से
इथे आपण छान स्वस्तिक काढून घेऊ.
लेकिन लकीली पूरा मौसम खुल जाता है और मौसम इतना ज़्यादा खुल जाता है कि 4200 मीटर की हाइट पर माउंट त्रिशूल के सामने कैंपिंग करते हुए जो स्टार्स देखे ना, मैं कभी नहीं भूल सकता।
इथे आपण असे ठिपके काढून घेऊ गोल गोल, त्याला बोटाने असं करून घेऊ. अशा पानाच्या रेषा काढून घेऊ बारीक बारीक.
तो रात में मुश्किल से 1-2 घंटे की नींद के बाद आज हम 4200 मीटर से 5000 मीटर जाने वाले थे। अर्ली मॉर्निंग समिट करने का सबसे बड़ा रीजन था मौसम। पिछले कई दिनों से हम देख रहे
इथे उरलेले ठिपके आपण त्याला असं गोल करून घेऊ.
और विजिबिलिटी ज़ीरो हो जाती है, इसलिए हम समिट के लिए 3:30 बजे निकल जाते हैं। ट्रैक ज़्यादा बड़ा नहीं था आज का, सिर्फ 3 किलोमीटर जाना था, लेकिन इस ऑल्टीट्यूड पर एक एक स्टेप पर
आपण 5 ते 5 ठिपक्यांची कळस रांगोळी बघितली. आता आपण 4 ते 4 ठिपक्यांची कळस रांगोळी बघणार आहोत. तर इथे मी 4 ते 4 ठिपके काढून घेतलेले आहेत आणि आपण आता काढायला सुरू करणार आहोत. आधी आपण इथे अशी पूर्ण रेष ओढून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपण अशी रेष ओढून घेणार आहोत, इकडे असे, आणि इथून आपण या ठिपक्याला जोडणार आहोत. आणि अशी रेष ओढून घ्यायची आहे पूर्ण. आणि आता आपण या ठिपक्याला इथे अशी जोडून घ्यायची आहे आणि इथे अशी जोडून घेणार आहोत. इथे आपण स्वस्तिक काढून घेणार आहोत. असे ठिपके ठेवून घेऊ, त्याला गोल करून घेऊ. आता आपण इथे याला असं गोल जोडून घेऊ, इकडे याला असं गोल, आणि इथे आपण नारळ काढून घेऊ. इथे आपण अशा रेषा काढून घेऊ. तर ही तयार झाली आपली 4 ते 4 ठिपक्यांची रांगोळी, कळस रांगोळी.